नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे मित्रांनो रविवार, राजुर गणपती येथील बैल बाजार. बघू शकता रातचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. एकदम जबरदस्त असे बैल जोड्या आलेले आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये आणि गोरे पण एकदम नांदखोळा असे गोरे आलेले आहे मित्रांनो. बघू शकता जबरदस्त गोरे आलेले आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि बैलांचे जे बाजारभावाच्या किमती ते आपल्यापर्यंत पोहोचतील. बघू शकता जोड्या एकदम नांदखोळाच्या जोड्या. व्हिडिओ लाईक करत जा मित्रांनो आणि कमेंट करून सांगत जा व्हिडिओ कुठून बघत आहे आणि जोड्या कशा वाटल्या ते पण कमेंट करत जा मित्रांनो. बघू शकता काही गोरे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता जोडी मित्रांनो, एकदम जबरदस्त.
क्या बोल रहे थे, बोलो ना.
जोड्या. ए, जोड़ी कौन सी, सिंगल कौन है?
सिंगल ये है, जोड़ी है भाई.
ये दोनों की जोड़ी है क्या? क्या है इनकी कीमत, क्या है?
इनके एक दस बोर्ड है, ये लिए तो एक बीस.
ये दोनों लिए तो एक बीस, ये लिए तो एक दस, ऐसा क्यों?
ये गोरा भारी ना बस.
ओके, कामाला चांगले आणले की?
दोन्ही बी आणले.
मारण्याची पूर्ण गॅरंटी?
फुल गॅरंटी, मारा गोराची दोन दिवसांनी पाहिजे.
पूर्ण कामाला आणले का?
पूरा काम चालू है, बक्कर गाड़ी कोरपा.
फायनल किती होईल?
फाइनल ये दे देंगे एक तक.
एक लाखाला हे दोन्ही?
हाँ, एक लाख की दे देंगे.
आणि हे दोन्ही जर घ्यायचे एक लाख एक, उससे कम नाही क्या?
नहीं, उससे एक से कम नहीं.
बघू शकता मित्रांनो किंमत त्यांची, पण समोरासमोर आल्यावर सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. एकदम जबरदस्त जोडी. मोबाईल नंबर सांग एकदा, मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
असं का माय मी.
कसं काय सांगू राहील किंमत बऱ्याची?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. द्यायची किती होईन?
होईल सत्तरला बहात्तरला, सत्तर बहात्तर.
सत्तावन्न, सत्तर बहात्तरला का?
हो.
हे हे आपलेच आहे का?
हा, सगळे आपले.
ते सिंगल आहे का लाल?
नाही, संग सिंगल आहे, जोडी आहे.
हो.
जैसे लागले तसे.
काय किमतीचे आता हे?
कोणते?
हे काय किंमत आहे?
हो, एकाची एक्केचाळीस बोल रहे, एक के.
ही जोडी का सिंगल आहे मग?
नहीं, एक के एक्केचाळीस बोल रहे.
एक एक्केचाळीस, पूर्ण एक्केचाळीस भावाचे की
हो.
काही कमी जास्त त्याच्यात?
कमी जास्त होणार ना.
एक्केचाळीसच्या भावाचे म्हणताय मित्रांनो ते, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन बघू शकता. नागोरी गोरे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
नाव काय? युसुफ.
बताओ मोबाईल नंबर.
चौऱ्याण्णव एकवीस चाळीस अठरा झिरो सात.
चौऱ्याण्णव एकवीस चाळीस अठरा झिरो सात. नागोरी गोरी मित्रांनो, एक्केचाळीसच्या भावाचे म्हणताय, पण समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईन. बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त नागोरी गोरे. फुलकरणाचा वासरू मित्रांनो, एकदम जबरदस्त. नांदखोळा वासरू आहे. बिंगवा बिंगवा गोल गोल. आले आले. काय किंमत सांगू राहिली याची?
सत्तावीस हजार.
सत्तावीस. मागितला का? मागितला केवढं मागितला?
हा, अठराला.
अठराला. फायनल
फायनल पंचवीस.
पंचवीस हजार.
नाही नाही,
पंचवीस सांगता मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईन. बघू शकता,
देऊ ना रुपया, देऊ ना रुपया तो दे.
एकदम जबरदस्त,
तुम रुपया देऊ ना, बोलने में क्यों नहीं बोलेंगे?
चांगला आहे रे.
बत्तीस ते कितने
एकदम जबर.
ते आपल्या पाहून घ्या पाटावरलं कुठं आहे? पाहून हे जोडी घ्यायची कोणती?
ही जोडी कशी आहे? बिंदात आहे का?
बिंदास.
आणले का टांग्याला?
नाही.
नाही का? काय किंमत सांगू राहिली त्याची?
पासष्ट.
पासष्ट.
शहाऐंशी.
पासष्ट हजार सांगताय मित्रांनो त्यांचे.
शहाऐंशी झिरो पाच शंभर चार चोवीस.
शहाऐंशी झिरो पाच शंभर चार चोवीस. ही गारखेडची आहे का?
नाही.
मग
काय ना राजनगाव,
राजनगावचे व्यापारी दावणे मित्रांनो, हे बघू शकता.
तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. बघू शकता जोरे. बघू शकता मित्रांनो, नांदखोळा जबरदस्त एक नंबर क्वालिटी जोड आहे मित्रांनो ही. कसे पाहुणे दात ते?
हा नेमकी सव्वा दात पाडला त्याचा उंच सव्वा दात पाडला.
दातात कसे? हो, कडदात आहे समजा.
हा कडदात कशाला म्हणते? कडदात आठ सात सहावा सहावा पडून सात आठवा पाडता कडदात म्हणते.
हो का? आता हे सहावा दात पाडले का?
कडदात नाही. हा आता सव्वा दात पाडलाय ना कडदात, त्या त्याला म्हणते कडदात.
हो का?
कड दोन्ही कडदात नाही आज.
दोन्ही बी का? गाव कोणतं आहे आपलं?
सोयगादी.
सोयगाव देवी. किंमत काय सांगू राहिली द्यायची?
किंमत सांगतो एक पंधरा.
एक पंधरा.
हम्म.
द्यायची किती होईल
तुम्ही सांगा, तुम्ही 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 सांगा मला.
फायनल? द्यायची किती होईल?
तुम्ही सांगा ना.
तर मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
हा अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणनव्वद एकसष्ट चौऱ्याण्णव.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणनव्वद एकसष्ट चौऱ्याऐंशी. शकता मित्रांनो, किंमत एकदम फुल किंमत आहे मित्रांनो त्यांची. बघू शकता, पूर्ण काम चालू आहे ते. जबरदस्त वर आहे मित्रांनो. समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता, बघू शकता गोरे मित्रांनो, गावरान. कुठलचे पाहुणे?
चिंचोली.
निपाणी.
निपाणी.
कसे दातात गोरे?
बिंदा दे.
दोन्ही बिंदात आहे का?
दोन्ही बिंदा.
आदात गोरे मित्रांनो, हे बघू शकता, एकदम जबरदस्त क्वालिटीचे आदात गोरे. बघू शकता. कामाला आणले का?
ना टोटल कामाला चालू आहे.
गाडी वाखराला पूर्ण चालू आहे, पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
टोटल.
गरीब आहे का?
एवढू शक पोरा जाऊ द्या ना.
हा, पूर्ण गॅरंटी मित्रांनो. शेतकऱ्याची जोडी आहे, पूर्ण खात्रीची जोडी आहे. बघू शकता, एकदम जबरदस्त आहे. किंमत काय सांगू राहिली द्यायची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. काही कमी जास्त फायनल किती होईल द्यायचे?
एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव द्यायचे सांगा फायनल, त्याच खाली द्यायची नाही का?
द्यायचेच एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव हजार सांगताय मित्रांनो, बघू शकता जोडी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नाव ज्ञानेश्वर मधुकर शेळके.
ज्ञानेश्वर मधुकर शेळके, चिंचोली निपाणी. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार शहाण्णव ब्याण्णव अठ्ठ्याण्णव.
शहाण्णव झिरो चार शहाण्णव ब्याण्णव अठ्ठ्याण्णव. असं शेतकऱ्याचा मोबाईल नंबर मित्रांनो, बघू शकता. जोडी कशी वाटली ते सांगा मित्रांनो. एकदम जबरदस्त अशी जोडी आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो त्यांचं. याची काय किंमत आहे?
तीस पस्तीस.
पस्तीस. आणि द्यायची किती?
देऊन टाकू एकतीस.
एकतीस पर्यंत. शकता मित्रांनो, अंगात जबरदस्त भरलेले गोरे, एकदम जबर. बघू शकता जोड एकदम फुल गर्दी मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. खिल्लार गोरा मित्रांनो, फुल करंटचा, एकदम जबरदस्त करंट आहे फुल. बघू शकताय गोऱ्या सौदा झाले मित्रांनो, जबरदस्त लाईव्ह सौदा. काय सांगू राहिले याची?
त्याचे का त्याचे साडे बेचाळीस.
साडे बेचाळीस. द्यायची किती होईल
द्यायचे योग्य मागितल्यावर देऊ.
तरी पण फायनल?
पस्तीसला देऊ.
तीसला नाही का?
नाही.
किती गोरे आणले आज?
सात आणलेले.
सात. हे कसं आहे, दातात आहे बिंदात आहे का?
आदात आहे, आदात.
सगळे आदात आहे का? हा पण आदात आहे का? हे बिन हे हानेल का शर्यतीचा?
हा हा आदात आहे.
याची काय किंमत सांगते मग?
हा, याचे एक्कावन्न सांग.
किंमत काय सांगते? एकावन्न.
हा, पंचेचाळीसला द्या.
याची किती होईल याची? पंचेचाळीस.
आदात.
एकावन्न सांगायचे नंतर पंचेचाळीस म्हणते फायनल, पण तरी पण सौद्यात बसलं कमी जास्त होऊन जाईल. All Rounder Shetkari.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
सत्त्याण्णव तीस नव्याण्णव चौऱ्याण्णव सात.
सत्त्याण्णव तीस नव्याण्णव चौऱ्याण्णव साठ. तिकडचे याची किती सांगते?
त्याचे
जोडी का सिंगल आहे?
ही जोड आहे.
जोड आहे का? काय सांगायचे याचे?
दोनशे पन्नास.
पन्नास द्यायचे
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आणि त्याचे याचे किती सांगायचे? वीस हजार द्यायचे अठरा. बघू शकता मित्रांनो, धावण बंडू कावळे यांची धावण आहे भाटीपुरीची, एकदम जबरदस्त खिलार गोरे.
बरं ये भाऊ, काय चालले युट्यूब वाले.
बघू शकता मित्रांनो, समोरील गोरा खिलार एकदम नांदखोळा असा गोरा आहे, जबरदस्त देखणी, दिमागात जबरदस्त असा भरलेला खिलार गोरा आहे मित्रांनो हा, जबरदस्त. कुठलचे पाहुणे गोरा?
राजूरचे.
राजूरचाच आहे का?
हां,
कसं आहे दातात?
दोन दाते.
दोन दात आहे का?
हम्म.
फुल करंट आहे मित्रांनो गोऱ्याला, बघू शकता. कशा कशाला आणले?
टांग्याला गाडीला आलेले.
तांग्याला आणि गाडीला आणले फक्त?
हम्म.
दोन दात वर आहे मित्रांनो, तांग्या गाडीची बोली फक्त बघू शकता, एकदम जबरदस्त. मारण्याची गॅरंटी आहे का?
मारण्याची बाया लक्ष्मी धरते,
बया लक्ष्मी धरते मित्रांनो, पूर्ण गॅरंटी मारण्याची.
कोणी धरते, बारीक पोरं सुद्धा.
एकदम गरीब असा गोरा आहे हा, जबरदस्त. किंमत काय सांगू राहिली त्याची?
एकावन्न हजार.
एकावन्न हजार. द्यायची किती होईल फायनल?
फायनल होईल सौद्याला बसले
तरी पण
तरी पण होईल चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचेचाळीसपर्यंत सांगताय मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊ शकते समोरासमोर आल्यावर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोना भाऊसाहेब.
भाऊसाहेब.
नंबर ब्याण्णव सव्वीस झिरो सहा पंच्याहत्तर सव्वीस तेवीस.
डबल एकदा सांगा नंबर.
ब्याण्णव सव्वीस झिरो सहा पंच्याहत्तर तेवीस.
बघू शकता गोरा नंबर आहे. शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? घरचा आहे का तुमचा?
लहान होता घेतला होता.
लहान गेलेले आहेत का? बघू शकता घरचा गोरा आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त खिलार गोरा आहे, नांदखोळा. गोरा कसा वाटला कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक करा. थोडासा गोडा त्याला फिरवा थोडासा.
आता स्टॉप करून पाय ना.